प्रमाणे बहुजन रिपब्लिकन आणि सोशालिस्ट पार्टीच्या वतीनं मुंबईचे पदाधिकारी आणि या वार्डचे पदाधिकारी यांच्या निमित्तानं शालेय विद्यार्थ्यांच्या तर्फे शालेय विद्यार्थ्यांच्या तर्फे शालेय विद्यार्थ्यांच्या मोफत वह्यांचं वाटप चालू आहे. बंधूंनो, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या वतीनं हा B R S P च्या माध्यमातून उपक्रम चालू ठेवलेला आहे. याची नोंद सर्व बहुजनांनी घेऊन घ्यावी. आज मस्के सर.
ए बाळा, इकडे बघ जरा, पुढे ये. काय हो?
हॅलो.
ए बाळा, असं हो इकडे.
शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती आज इथे B R S P च्या माध्यमातून संपन्न होत आहे. त्यानिमित्त विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप, शालेय वह्या वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाला B R S P चे मुंबई प्रदेश अध्यक्ष चौगुले साहेब, बाळासाहेब आडांगळे, तूपलोंढे साहेब, राजू आढाव साहेब, शरद पवार, अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत.
एक मिनिट दीदी, साईड.
त्याचप्रमाणे त्रिरत्न बौद्ध महासंघाचे धम्ममित्र बापूसाहेब चंदनशिवे आणि अनेक विद्यार्थी, त्यांचे पालक, या विभागातील सर्वांना
चालू आहे.
छत्रपती शाहू महाराज यांच्या दीडशेव्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वास्तविकता पाहता आरक्षणाचे आद्यकर्ते की ज्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त
ओ दीदी, पीछे जाओ दीदी.
सव्वीस जून एकोणीसशे दोन रोजी पन्नास टक्के आरक्षण या देशामध्ये, देशातच नाही तर जगात पहिल्यांदा आरक्षण लागू करणारे, भारतातले नाही तर जगातले आद्यकर्ते छत्रपती शाहू महाराज यांचं कार्य
काय? हा व्हिडिओ फोटो दोन्ही बी.
अतिशय अनमोल असं कार्य आहे. त्यांनी सामाजिक परिवर्तनाचा जो विचार आहे तो महात्मा फुलेंच्या सत्यशोधक चळवळीतून पुढे चालवला आणि ते कार्य करत असताना शाहू महाराजांना सुद्धा राजा असून अनेक अडचणी निर्माण झाल्या, अनेक संकटांना त्यांना तोंड द्यावं लागलं. वास्तविकता छत्रपती शिवाजी महाराज यांना जसं अनाजी पंत असेल, मोरोपंत पिंगळे या गागाभट्ट यांनी त्यांना शूद्र राजा ठरवलं आणि शिवाजी महाराजांनी नंतर मग सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा आपला राज्याभिषेक नाकारून चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शाक्त पंथाने शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक केला.
ए बाळा, जा बारकी वय घे जा. टाकल्या पेन घे ना.
म्हणजेच खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी ब्राह्मणी धर्म नाकारला, हे सुद्धा आपण बहुजनांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्या शिवाजी महाराजांच्या परंपरेमध्ये छत्रपती शाहू महाराज यांना सुद्धा लोकमान्य टिळक असतील या राज उपाध्याय असतील यांनी सुद्धा त्यांना शूद्र राजा ठरवलं.
हे इकडे बघ.
त्यांचे जे विधी होते, राजघराण्याचे विधी असतील या त्यांचे सकाळ प्रारीचे आंघोळ असेल, तर तो त्यावेळचा पुरोहित हा रक्तात गुण असलेला राजा. याचं वैशिष्ट्य म्हणजे दत्तक कोल्हापूर संस्थानला ज्यावेळेस दत्तक निवड चाललेले होते त्यावेळी अनेक गुटगुटीत बालकांना त्यांनी बोलवलेलं होतं आणि त्या गुटगुटीत ती धमक त्यांनी आपल्या कृतीने ज्यावेळी राजा झाले त्यावेळी त्यांनी ते आपलं कार्य करून दाखवलेलं आहे. असा महान राजा, या महान राजाची आपण जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली पाहिजे. बाबासाहेबांच्या जयंतीप्रमाणे आपण शाहू महाराजांची सुद्धा जयंती साजरी केली पाहिजे, महात्मा फुलेंची सुद्धा जयंती साजरी केली पाहिजे. कारण विचाराने विचार, कर्मवीर भाऊराव पाटील म्हणतात माणसाला शेतकऱ्याला एक वर्षाची बिदा घ्यावी असेल तर शेतकरी काय करतो? धान्य पेरतो. तुम्हाला शंभर वर्षाची बिदा घ्यावी असेल तर माणसं पेरा आणि हजारो वर्षाची बिदा घ्यावी असेल तर विचार पेरा. अडीच हजार वर्ष झाली भगवान बुद्धांच्या विचाराला कोणी मारू शकत नाही, कारण त्यांनी माणसामध्ये समतेचा विचार पेरलेला आहे. महात्मा फुले त्यांनी सुद्धा समतेचा विचार पेरलेला आहे. शाहू महाराजांनी समतेचा विचार पेरला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा विचार पेरला आहे. म्हणून यांचा विचार हा अजरामर आहे. यांच्या विचाराला कोणी खंडित करू शकत नाही. दिवसेंदिवस माणसाला माणसाची गरज आहे. माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे याची जाणीव करून देणारे महामानव यांची जयंती आपण मोठ्या प्रमाणात साजरी केली पाहिजे. मी आपणा सर्वांना आणि बीआरएसपीच्या सर्व आयोजकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की आज मोठ्या, मी तर म्हणतो छोट्या प्रमाणात नाही मोठ्या प्रमाणात त्यांची जयंती साजरी केली, त्याबद्दल आयोजकांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो. सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आज छत्रपती शाहू महाराजांची दीडशेवी जयंती साजरी होत असताना अत्यंत आनंद होत आहे. आपल्या या लोखंडी मार्गावरील मुंबई प्रदेश अध्यक्ष दीपक भाऊ चौगुले आणि लोकसभेचे उमेदवार यांनी अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कारण दीपक भाऊ चौगुले हे सतत काही ना काही प्रोग्राम या लोखंडी मार्गावर हे करत असतात. या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल मस्के साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रकारे विवेचन केलेले आहे. तर या ठिकाणी परत एकदा मस्के साहेबांचं या ठिकाणी बीआरएसपीच्या वतीनं या ठिकाणी आपण आभार मानून त्यांचं या ठिकाणी जोरात टाळ्यांच्या आवाजात आपण स्वागत करूया. आणि हा कार्यक्रम दीपक भाऊ कडे देतो मी.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने आज आपण या पी एल लोखंडे मार्गावरती लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या ऐतिहासिक दीडशेव्या जयंतीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम थोड्याच वेळापूर्वी संपन्न झाला आणि त्याचबरोबर या ऐतिहासिक दिनाची ज्या पद्धतीने या ठिकाणी आता थोड्याच वेळापूर्वी मस्के साहेबांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंती दिवाळी सणासारखी साजरी झाली पाहिजे आणि म्हणून त्या अनुषंगाने दिवाळीमध्ये जसं गोडधोड आपण खातो म्हणून आज या ठिकाणी आपण लाडू वाटप करून स्थानिकांचं तोंड गोड केलं आणि लोकराजा शाहू महाराजांना एक अनोखी अशी आपण या ठिकाणी आदरांजली या ठिकाणी वाहिलेली आहे आणि त्यांच्या कार्याला सलामी केलेला आहे. प्रामुख्याने दरवर्षी आपण हा कार्यक्रम राबवतो. जसं साहित्यिक आनंद मस्के साहेब म्हटले की सर्व महापुरुषांची त्यांच्या विचारांची जयंती झाली पाहिजे. सर, आम्ही प्रत्येक महापुरुषांची जयंती ह्याच ठिकाणी ह्याच रोडवरती वेळोवेळी साजरी करत असतो. मग यामध्ये शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तर सर्व महापुरुषांची जयंती नीती नियमाने बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी या प्रभागामध्ये दरवर्षी करते आणि याही वर्षी आपण करतोय. एक विद्यार्थ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाहू महाराजांनी घडवलं आणि म्हणून आज या ठिकाणी आपण एक विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी छोटासा उपक्रम आपण राबवला आणि मोफत वही वाटप कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. मी माझ्या सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आनंद मस्के साहेब आले त्यांचेही आभार, बाळासाहेब आडांगळे आहेत त्यांचेही आभार, सर्वांचा आभार म्हणून स्थानिकांचा आभार, विशेष डेकोरेटर पगारे साहेब तुमचे मनापासून आभार. तुम्ही अवघ्या तासाभरामध्ये आम्हाला हा सेटअप या ठिकाणी उभा करून दिला, त्यामुळे आपलेही या ठिकाणी आभार, स्थानिक पोलीस स्टेशनचेही आभार ज्यांनी आम्हाला हे कार्यक्रम करण्याची परवानगी दिली. धन्यवाद. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला, त्यामुळे आपल्या सर्वांचा मनापासून पुन्हा एकदा आभार.